स्वामी तुळजाभवानी, राष्ट्रमाता, राजमाता, माजीराव मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, शिवाकाशी, बिरसा मुंडा, वाल्मिकी ऋषी यासह महामानव मानाचा मुजरा करतो. आदरणीय व्यासपीठ, आदरणीय, वेळ कमी असल्यामुळे मी कोणाचंच नाव घेत नाही. आदरणीय व्यासपीठ, मित्रांनो, मी उमरी तालुक्यावर आलेला आहे. तर 15 वर्षाखाली शिवराज पाटील होटाळकर साहेब आणि तळेगाव चौकामध्ये थांबले होते. आम्हाला शिवराज पाटलाची ओळख पण नव्हती, परंतु शिवराज पाटलाला आम्ही फक्त 900 मतानं त्यांनी पराभूत झाले. मित्रांनो, शिवराज पाटला जर 500 मतं पडले असते, शिवराज पाटील आज निवडून आले असते जिल्हा परिषदला. तर मित्रांनो, सांगू इच्छितो, शिवराज पाटील होटाळकर असं एक व्यक्तिमत्व आहे की त्या ठिकाणी आपल्या नायगाव विधानसभा सोडता का मुखेडमध्ये जरी माणूस गेला, त्या ठिकाणी त्याच्या जिन्यात चहा पाणी वगैरे त्यांच्या त्यांनी भेटल. आणि आपल्या आमदाराच्या घरी जर गेलं, आमदाराच्या घरी राहिले, तर आमदाराचे पीए म्हणतात, आमदार साहेब इकडे गेले, तिकडे गेले. मित्रांनो, सांगू इच्छितो की 2019 मी आमदाराचं नाव डोसक्यावर काढून घेतलं होतं, डोक्यावर, कठीण मध्ये. मित्रांनो, ते आमदार मधात झाले नाही तर तुमचा काय होणार? तर मित्रांनो, ते सांगू इच्छितो की नायगावमध्ये आमदाराला बसायला जागा नव्हती. आता मी डी पाटील होटाळकर साहेबांनी जिनिंगमध्ये जिनिंग आकत जिनिंग सोडले होते. त्यांनी शिवराज पाटील होटाळकर झाले तर आपले काय होतील मित्रांनो? या तुम्हाला सांगितलं यांना आहे पैसे. शिवराज पाटील होटाळकर साहेब, तुम्ही घाबरू नका. तुम्हाला वाटेल ते पवार पवारला पवारला टक्कर देऊ शकते. शिवराज पाटील होटाळकर साहेब, त्या पवारपाशी पैसा असेल, तुमच्यापाशी जनता जी आहे ते तुमची पैसा आहे. मित्रांनो, ते आपली एकी आहे, अशी एकी कायम असू द्या. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे. सूर्य कोणाच्या हाताला झाकत नाही, हिमालय कोणाच्या बापाला वाकत नाही. आम्ही शिवराज पाटलाचे कार्यकर्ते पेटून जाऊ, उठल्या तर कोणाच्या बापाला घाबरत नाही. एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.